नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव कबीर वाघ. आपण आलेलो आहोत एका मोठ्या शेतकऱ्यांकडे सडगाव इथे. तर त्यांनी सोलर प्लॅन टाकलेला आहे, ते आपल्याला आता त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देतील. सर, आपलं नाव सांगा.
माझे नाव साहेबराव आत्माराम मासुळे पाटील, मुक्काम पोस्ट सडगाव, तालुका जिल्हा धुळे.
हं.
मी एक शेतकरी आहे की मी हा केंद्र केंद्र सरकारच नाही, केंद्र सरकारच्या योजनामध्ये लाभार्थी बनलो आहे. सौर ऊर्जा पंप मला मिळाला आहे, त्याच्यातून मला फारसा फायदा आहे. दोन रब्बी व खरीप व रब्बी पीक घेत असतो. तसेच पहिल्या माझ्या शेतानजीक वीज न होती, तर मी इंजन डिझेल इंजनचा वापर करत होतो, ते मला परवडत नाही होते.
बरं, दोघांमध्ये तुम्हाला काही फरक वाटतोय ते?
तर आ, याच्यामध्ये शंभर टक्का फरक आहे.
अच्छा, नाही म्हणजे तुमची बचत कशी होते?
बचत म्हणजे पैसे डिझेलला खर्च जास्त लागत होता, त्याच्यामुळे शेती म्हणजे विहिरीला पाणी असल्यास नवी पैसे राहायचे नाही डिझेलला, त्याला ते मशीन बी तसं राहायचं, तर रब्बी पीक काढायचंच नाही मी.
बरोबर.
ते सरकारने आपल्याला सौर ऊर्जा पंप दिला, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. दोन पीक मी आता हल्ली घेतो.
तुम्हाला हे सौर ऊर्जेचे किती टक्के तुम्हाला लाभ भेटलेला आहे?
नव्वद टक्के
नव्वद टक्के तुम्हाला सबसिडी भेटलेली आहे आणि दहा टक्के तुम्ही पेड केलेत.
सबसिडी पेड केली.
बरोबर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I T C MAARS application आत्ता डाउनलोड करा. धन्यवाद.